ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri, श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान, बिलोद्यान, जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज आपण तळतळाट जो आपण करत असलेल्या दररोजच्या कामामध्ये आपण कुणाला छळलं असेल, कुणाला विनाकारण त्रास दिला असेल, तर तो तळतळाट, तळतळाट म्हणतात, कुणी शाप म्हणतात वगैरे बरेच गोष्टी आपण म्हणू शकतो त्याला. असा लागल्यानंतर आपल्याला काय अडचणी निर्माण होतात हे पाहणार आहोत. आणि खूप वेळा काय होतं की माझ्याकडे खूप जण विचारतात की महाराज, आमची प्रगती होत नाही, अगर आम्हाला माझ्या आयुष्यात म्हणजे कुणाचं लग्नच झालेलं नसतं, कुणाचं काही म्हणजे त्याला जे हवेत गोष्टी, अगर कोणतंही काम करत असताना त्याला अपयश येतं, सतत काही ना काही काही ना काही प्रॉब्लेम राहतात. म्हणजे ती व्यक्ती म्हणजे आयुष्यभर तणावाखाली, निराशवादी अशी राहते. म्हणजे त्याच्या मनासारखं काहीच घडत नाही. बऱ्याच गोष्टीमध्ये त्याला अपयश येतं. म्हणजे त्याचं जीवन ही दुःखदायी असतं. हे असं का होतं हे आपण पाहणार आहोत. तर प्रथम आपण पाहूया की तळतळाट. तळतळाट म्हणजे काय? समजा आपण कुठलंही कार्य करत असताना, काही करत असताना एखाद्या व्यक्तीचा तळतळाट घेणं म्हणजे कसं की त्याला विनाकारण त्रास देणं एक. दुसरी गोष्ट, एखादं वृद्ध कुणी असेल, कुणी व्यक्ती असेल, त्या व्यक्तीला त्रास देऊन त्याच्याकडून काही गोष्टी म्हणजे काही धन अथवा जागा काय म्हणतो आपण ते काहीतरी प्रेशरखाली आणून काहीतरी करून असं त्याच्याकडून प्राप्त करून घेणं, त्याची कमजोरी बघून त्याला त्रास देणं, अशा वेळी आपल्याला तळतळाट लागतो. खूप वेळा एक तुम्हाला छोटंसं उदाहरण देतो मी की एक महिला होती, तर तिला बरेच वर्ष झालं मूल बाळ झालं नाही, 10-12 वर्ष झालं तरी. आणि मग तिनं खूप नवसं केले, प्रत्येक देवाला जायची, नवस बोलायची, अमुक तमुक सगळीकडे फिरून फिरून असं योगायोगाने तिच्या समजा देव तिच्या नवसाला पावला. हा पावला नवसाला देव. मग नवसाला देव पावल्यानंतर तिला एक पुत्ररत्न झालं, मुलगा झाला. तिला खूप आनंद झाला. पण तिची परिस्थिती समजा जरा मोलमजुरी करणाऱ्यापैकी होती, साधी होती, तिच्याकडे काही इस्टेट वगैरे नव्हती. ही जी दोन नवरा बायको होते, एक साधे सिंपल माणसं होते. आणि मग त्यांना समजा हे बाळ झालं, त्यांना खूप आनंद झाला, खूप आनंद झाला. आणि मग त्या आनंदाच्या ह्याच्यामध्ये त्यांनी मग त्या बाळाला खूप जपायचं, खूप. त्यांनी मोल मजुरी वगैरे ह्या गोष्टी करून यायच्या आणि बाळाला आपलं संगोपन करायचं, बाळाचा लाड करायचा, बाळाचं असं करत करत ते स्वतःच्या पोटाला खात ते बाळाचं पालनपोषण चांगल्या प्रकारे करायचे. जसं बाळ मोठं होईल, त्याला शिकवण्याच्या बाबतीत ते मोलमजुरी करून त्याला शिकवायला लागले. त्याचं म्हणजे चांगल्या प्रकारे ते जरी मोलमजुरी करत असले तरी त्या बाळाला कधीही कामावर घेऊन जात नसत, काही नसत. त्याला म्हणजे असं पुस्तकही कामाचं कुठलं काहीही मग त्याला करूच दिलं नाही त्यांनी. लाडात वाढवलं आणि ते मोठं झालं. आणि त्याचं लग्नही झालं, सगळं व्यवस्थित करून दिलं. पण हे बाळ म्हणजे बाळ झालेलं मोठं माणूस हे पुन्हा परत काय करते, त्याच्या वडील वारल्यानंतर हे आईला, बायको आल्यानंतर आईला खूप त्रास द्यायला लागलं, ते खूप त्रास द्यायला लागलं. खूप म्हणजे काय, मग ती बायकोच्या पुढे पुढे करणं, मग बायको बी त्या म्हातारीला त्रास द्यायची, खायचं पियच्या भानगडी, दवाखाना नाही, काय नाही, काय नाही. मग त्या म्हातारीला मनामधून वाटायचं, मनामधून वाटायचं की मी उगाच ह्या जन्म दिला बाळाला, ह्या म्हणजे पोराला, मी अशीच वांडुटे राहिली असते तर बरं झालं असतं, असं तिला मनोमनी वाटायचं. आणि तळमळ तळमळ करायची ती, कारण ही व्यक्ती, ही नवरा बायको त्या म्हातारीला बघतच नसत. म्हणजे असं करता करता म्हातारी म्हणजे मृत्यू पावली. आणि तिला मृत्यू पावताना अगर तिला जे त्रास होता, तिच्या जी अंगातून जी निगेटिव्ह ऊर्जा निघत होती, जी आपलं समजा नकारात्मक ऊर्जा निघत होती, त्या ऊर्जेमुळे त्या जोडीला शाप लागला आणि ती मृत्यू झाली समजा. मग झालं काय की यांना बाळ झालंच नाही. ती म्हणत होती की निपुत्रिक तुम्ही राहतान, तुम्हाला बाळ होणार नाही. आणि मग ती मृत्यू झाल्यानंतर यांना बाळ झालंच नाही, झालंच नाही बाळ. आणि त्यांचं म्हणजे जीवन खूप हालालिकी चाललं नवरा बायकोचं, खूप.
एक थोडक्यात उदाहरण सांगितलं मी काल पण एका व्हिडिओमध्ये सांगितलं की ही पितृदोष काय प्रकार लागतो, तर घरातील व्यक्तींना आपण घरातील जी वडीलधारी मंडळी असतात त्यांना त्रास दिल्यानंतर त्याचा शाप लागतो आणि तोच एक पितृदोष म्हणतो आपण. तसा म्हणजे हे झालं कसं, समजा ही अशी व्यक्ती आपल्याकडे आल्यानंतर आम्ही ज्यावेळेस पाहतो अशा गोष्टी की काय असेल, कसा पितृदोष लागला, मग त्या व्यक्तीनंच आपल्याला स्टोरी सांगितली ना, आम्हाला बघायची गरजच नाही. त्याला सुद्धा मान्य झालं की मी माझ्या आईला जपलं नाही, तिची काळजी घेतली नाही, आणि तिनंच मला शाप दिला, म्हणून महाराज पितृदोष लागला मला. मग झालं का असं आहे. तर आता आपण ही झालं एक तळतळाटचा. बऱ्याच वेळेस तळतळाट वेगवेगळ्या प्रकारे लागतो. कुणाला विनाकारण त्रास दिल्यास सुद्धा तळतळाट लागतो. सुरुवातीला आपल्याला काही जाणवत नाही, पण पुन्हा पुन्हा त्याची गोष्ट वाढते आणि आपल्याला यश येत नाही, आपलं नुकसान होतं. म्हणून कुणालाही, गरीब असेल काही असेल, कुणाचाही तळतळाट घ्यायचा नाही, शाप घ्यायचा नाही, अजिबात घेऊ नका. एक थोडक्यात सांगितलं हे. आता आपण अपयश येणं एक दुसरी गोष्ट आहे. आपण बोललो की अपयश येतं आपल्या कामामध्ये, बऱ्याच जणाला काहीच होत नाही, त्यांचं आयुष्य पुरं आयुष्य दुःखमय जातं, खूप खूप दुःखमय जातं. त्यांना आपण एवढं शिकलो, काही झालं तरी आपली प्रगती नाही वगैरे वगैरे, म्हणजे त्यांना सुख नावाचं भेटत नाही. हे कारण काय? ह्याचे पूर्वजन्मीचे पाप. अशा व्यक्तीनं पूर्वजन्मामध्ये खूप काही त्रास दिलेला असतो, समाजाला त्रास दिलेला असतो, खूप काही केलेल्या असतात गोष्टी, जी पाप म्हणतात त्याला. समाजाच्या घातकी कामात कुणाला विनाकारण त्रास देणे, बरेच आता ते पापाचे काही एक नमुना आहे का, खूप आहे. सगळं आपलं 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 बघितलेलं असतं. विनाकारण त्रास काही दिलेलं काही असतं आपल्या स्वार्थापोटी. मग अशा व्यक्तीला पुढच्या आयुष्यामध्ये असं दुःख भोगावं लागतं. म्हणून आता समजा असं होतं, मग आता ह्याच्यावर उपाय काय असतो की याच्यावर तरी आपल्याला समजलं ना की आपल्याला अपयश येतंय, आपल्या दुःखदायी जीवन चाललंय सर्व, तर त्यावर आपण आता काय करावं? आपण फक्त आता एकच काम करू शकतो, आपण एक ते ईश्वराचं करायचं, ईश्वराची पूजा पाठामध्ये थोडं लक्ष द्यायचं आणि नामस्मरण करायचे, जास्तीत जास्त नामस्मरण करण्याचा प्रयत्न करायचा. कारण जे पूर्वी केलेलं जे पाप आहे आपण ते जरा धुवून जावं आणि आपलं उर्वरित जे आयुष्य आहे ते चांगल्या प्रकारे जरा व्हावं, यासाठी देवाचं नामस्मरण करायचं, दररोजची दररोज जास्तीत जास्त करायचं आणि दररोज देवा पुढे बसून सकाळ संध्याकाळ दुपार जेव्हा जेव्हा वेळ मिळते तेव्हा तुम्ही एक क्षमा मागायची देवाला, म्हणायचं देवा माझ्याकडून पूर्व जन्मात काय झालंय, माझ्या हातून नकळतपणे झालंय, मला ते कळलं नाही, त्याच्याबद्दल मला क्षमा कर, माझ्याकडून चूक झाली, असं म्हणायचं दररोजची दररोज. तुम्ही जर सतत जर हे म्हणत गेलात देवापुढे आणि नामस्मरण जर करत गेलात तर तुमचं जे राहिलेलं आयुष्य आहे ते सुकर होईल. हा एक सोपा मार्ग आहे. आपण आता समजा ह्या गोष्टी झाल्यात, आपल्याला अपेक्षित आहे, पण अजून दुसरी गोष्ट की आपण समजा काय असतं समाजाच्या हितासाठी, आता या तरी आयुष्यामध्ये जर झालं गेलं पूर्वी, पण याही आयुष्यामध्ये आपल्याकडून कुणाला त्रास होऊ नये. घरातील वृद्ध आई वडील असतील त्यांना अजिबात त्रास देऊ नका. खूप जणांना वाटतं की नाही हो तुम्हाला काय माहिती, तुम्हाला काय बोलायला जातंय, आम्हालाच माहिती आमच्या घरात काय होतंय ते. हा हो मान्य आहे मला, तुम्हाला त्यांचा त्रास होतोय, ते नको तरी डोकं खातात, त्रास देतात वगैरे वगैरे, मान्य. पण तसं जरी असलं तरी शेवटी आपले आई वडील असतात, त्यांनी आपल्याला जन्म दिला, त्यांनी जग दाखवलंय आपल्याला, एवढं लक्षात ठेवा. त्याच्यासाठी जरा थोडंसं डोकं ठिकाणावर ठेवत जा. तुमच्यामध्ये रक्त आहे, सळसळतंय म्हणून काही करू नका. हे आज आज तुम्ही करताय ना असं, हे तुम्हाला पुढील काळामध्ये खूप घातकी ठरतं, लक्षात घ्या. पण तेव्हा वेळ निघून गेलेली असते, ह्याच वेळी शहाणं होणं गरजेचं असतं. आणि तुम्ही आता ह्यांना छळता, तुम्ही तुमच्या आईवडिलांना त्रास देता, त्यांचं बघत नाहीत, काळजी घेत नाहीत. लक्षात ठेवायचं, तुम्हाला जर मुलं असतील ना तर तुमची तर ह्यांच्यापेक्षा अवस्था बेकार होणार आहे, खराब होणार आहे. आता डिजिटल युग आहे हो, डिजिटल आधुनिक युग आहे. आता पूर्वकर्म ह्या गोष्टी ते पुन्हा व्हायचं द्यायचं आता नाही, अर्जंट सेवा आहे आता, तात्काळ सेवा, झटकी पट, वाट बघायची गरज नाही आता, अजिबात वाट बघायची गरज नाही. जवाची तवा कार्यक्रम आहे आता. म्हणजे आता उशीर लागत नाही. तुम्ही आज पाप करता, त्रास देता, काही गोष्टी करता, तुम्हाला अर्जंट सेवामध्ये लगेच सामील केलं जातं आणि तुमचा कार्यक्रम व्यवस्थित मार्गी लागतो पुन्हा. लक्षात आलं का? तर अशा गोष्टी करू नये, होता येईल तेवढं. आता झाल्या गेल्या पूर्व जरी कर्मात झाल्या असल्या तरी आताही तरी समजा आपल्या हातून काही चार घास कुणाला जातेत का?
भुकेलेला अन्न द्यावं, तहानेला पाणी द्यावं, या गोष्टी. अगर पशुपक्षी असतात त्यांची सेवा करावी. जे का आपण म्हणतो ना पितृदोष, कर्माचे दोष काही असतात, त्यातून मुक्ती मिळवायची असेल ना तर ह्या गोष्टी करायच्या. चिमणा, कावळे, काही जे असतील पक्षी, खूप जणांना तर लई त्रास होतो कबुतर. शहरामध्ये आमच्या इकडे तुमचे कबुतर पाळलेत, आमच्या घरावर येतात, आमच्यात घाण करतेत, असं करतेत, हां, भांडणं लागतात बरेच सोसायटीमध्येही की अशामुळं. हं? तर ही असं नसतं, ती पक्षी कुणाच्या रूपानं काय कोण कधी येईल काही माहीत नसतं तुम्हाला. तुम्हाला त्यांना दाणे द्यायचे नाहीत ना, नका देऊ, पण दुसऱ्याला देत आहे ना त्याला तरी त्रास देऊ नका ना तुम्ही. हेच एक पाप आहे एक प्रकारचं. जर आपल्याला पापातून, पूर्वजन्माच्या पापातून मुक्ती मिळवायची असतील अथवा आता जे कर्म करतात आपण दुष्ट कर्म करत आहात आणि त्यातून मुक्ती मिळवायची तर पशु पक्ष्यांची सेवा करणं. जी जीव असतात ना, जीव असतात त्यांना, छोटे जीव असू द्या, कावळा, चिमणी काही असतात पक्षी, पक्षाला कुठला नाही, कुणाच्या रूपात कोण, अगर चला तर गाय असतात, कोणतेही असेल त्यांना थोडंसं चारा द्या. समजा त्यांच्यासाठी जर तुम्ही जरा पैसे, परिस्थिती चांगली असेल तर जिथं का तुमच्याकडे सोय असेल, तुमच्याकडे समजा हौद कुठे असेल त्यांना पाण्याची सोय करा, येणाऱ्या जाणारे पितील. हे एक पुण्याचं काम असतं. आपल्या पापातून मुक्ती मिळवण्याचं एक सोपं काम आहे. अशा गोष्टी करायला पाहिजेत. आलं लक्षात? तर असो, मी जास्त आपला वेळ घेत नाही, परत आपण याबद्दल बोलूया. तर तोपर्यंत आता ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.